नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आपला प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तात महर्षी वसिष्ठांना अभिवादन करून द्वैपायनानं आपलं कथन स्पष्ट केलं. अशा प्रकारचे जे वेदमंत्र केवळ तत्त्वज्ञानाच्या आणि ब्रह्मविद्येच्या अनुषंगाने आलेत ते वेदाच्या अंतिम सोपानावर अधिष्ठित आहेत. ते जाणून घेण्यासाठी गुरूंची सान्निध्यता आवश्यक असते. वेदांचा अर्थ सहज समजण्यासारखा नाही. अशावेळी गुरुचे सान्निध्य हे अत्यंत विनम्रपणे वास करून शिष्य त्याचे रहस्य जाणून घेतात आणि म्हणून मी या मंत्रांना उपनिषद असे म्हटले. ती वेदांच्या अंतिम भागात म्हणजे अरण्यकांमध्ये समाविष्ट असल्याने त्यांना वेदांत असेही आपण म्हणू शकतो. अनेक बाबी स्पष्ट व्हाव्या या दृष्टीनं वेदांची रचना करताना काही परिवर्तनं केलेली आहेत. हे अत्यंत उत्तम कार्य आहे, ब्रह्मर्षी विश्वामित्र म्हणाले. परंतु हे सगळं अनुशासित असायला हवं आणि त्यासाठी तुला वेगळे प्रयास करावे लागतील. होय आचार्य, द्वैपायनाने नम्रपणे त्यांच्या सूचनेचा स्वीकार करीत म्हणाला, मी काही दिवसातच हे कार्य हाती घेत आहे. सांप्रत त्यावर चिंतन करतोय. त्याचं स्वरूप कसं असेल याचा विचार करताना मला असं जाणवलं की वेदांमधील वाक्यांचा अर्थ कसा असावा हे मी माझ्या शिष्यांशी विचारविनिमय करून त्यांना मार्गदर्शन करून त्याच्या रचना करवून घेईन. तदनंतर त्यांचं प्रत्यक्ष उपयोजन करता येईल का याचा पडताळा घेईन आणि योग्य प्रकारे ते ज्ञान ग्रथित करेन. द्वैपायनाची उत्तरं अध्ययन करण्याचा आवाका, त्यांनी घेतलेले परिश्रम या सगळ्यांचा उपस्थित विद्वज्जनांवर अत्यंत प्रभाव पडला. आजचा अत्यंत उत्साहात उजाडलेला नैमिषारण्यात चाललेल्या धर्मसभेच्या चर्चेचा दुसरा आणि निर्णायक दिवस होता. आजचा दिवस जनसामान्यांसाठी धन्यतेचा होता. द्वैपायनांनी त्यांच्या शिष्यांसह सभेला आरंभ होण्यापूर्वीच सभास्थानी स्थान ग्रहण केलं होतं. त्यांच्या मुखावर विलसणारं ज्ञानाचं तेज, नेत्रातली बुद्धीची चमक, तरीही मुद्रेवर पसरलेला शांत भाव, त्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व घनगंभीर भासत होतं. अहंकाराचा ओझरताही स्पर्श त्यांना झालेला नाही हे बघणाऱ्यांना तात्काळ जाणवत होतं. महर्षी वसिष्ठांसह अन्य ऋषींचं आगमन झालं तसं सर्वांनी उत्थापन देऊन करतलध्वनीनं त्यांचं स्वागत करून अभिवादन केलं. प्रत्येकाच्या मुखावरचा आनंद ओसंडून वाहत होता. पीठावर आसीन असलेल्या मान्यवरांना अभिवादन करून सभेला संबोधित करून धौम्य ऋषी म्हणाले, उपस्थित सभाजन हो, आज एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. आज आपल्या धर्मसभेत एका ऐतिहासिक निर्णयाची घोषणा करताना मला अत्यंत हर्ष होतोय. काल दिवसभर चाललेल्या धर्मचर्चेत पराशरपुत्र कृष्णद्वैपायन याने त्याच्यासाठी नियत असलेलं कार्य एका विशिष्ट सीमेपर्यंत पूर्ण केलंय. ही सीमा वेदांच्या संरक्षणाच्या संदर्भात निर्धारित केलेली होती. हे कार्य द्वैपायनानं केवळ उत्तम पद्धतीनंच पूर्ण केलं नाही, तर एक अनुशासित चौकट निर्माण केली आणि यामुळे हा आपला अमूल्य निधी, ज्ञाननिधी अभ्यासकांच्या हाती सुरक्षित राहणार आहे. द्वैपायनाच्या या कार्याचा आजची धर्मसभा कृतज्ञतापूर्वक गौरव करते. आजपासून पराशरपुत्र कृष्णद्वैपायनाला या युगाचा व्यास निर्धारित करते. त्याचप्रमाणे ज्या पीठावरून त्यानं समस्त सभाजनांच्या सर्व शंकांचं समाधान केलंय ते पीठ यापुढे व्यासपीठ म्हणून संबोधित करण्यात येईल असंही जाहीर करते. यापुढे महत्त्वाच्या सभांमध्ये देखील ज्ञानी वक्त्यांसाठी अथवा पारंपरिक विषयांच्या सभांमध्ये निर्माण केलेल्या पीठाला व्यासपीठ हीच अधिकृत संज्ञा राहील. सामान्य विषयांच्या चर्चासाठी उपयोगात येणारं हे पीठ मंच असेल, अभिनयासाठी रंगमंच असा भिन्न पीठांसाठी विविध संज्ञांचा प्रयोग करावा. प्रपितामहांकडून सन्मानपूर्वक सुवासिक पुष्पमाला स्वीकारताना द्वैपायनांना झालेला हर्ष आणि तीव्रतेने झालेलं पित्याचं स्मरण स्पष्ट दृग्गोचर होत होतं. उपस्थितांचा हर्षोल्लास सगळी गगन भेदून स्वर्गलोकी थेट पराशरांच्या कानी जाऊनच विसावला. भारावलेल्या द्वैपायनांना, सभाजनांना यथार्थतेचं भान यायला बराच कालावधी द्यावा लागला. एखादं दृश्य बघताना आपण त्याच्याशी इतकं एकरूप होऊन जातो की स्थलकालाचं भान हरपून त्या दृश्याचा एक भाग होऊन आपण त्या भावनांचे प्रत्यक्ष परिणाम अनुभवू लागतो. माझं पण तेच झालं होतं. मला माझीच गंमत वाटली. आपल्या मनात उत्पन्न झालेल्या प्रश्नांची उत्तरं मात्र आपण बाहेर शोधतो, कोणाला तरी विचारतो का असं, कारण खरं तर तो प्रश्न आपण आपल्यालाच विचारलेला असतो. काहीतरी निमित्त शोधून मनातले प्रश्न बाहेर येण्यासाठी सतत धडपडत असतात. आपण त्यांची उपेक्षा करतो. मग असं एखादं निमित्त समोर आलं की ते बाहेर पडतात, उत्तरं शोधतात. माझ्या मनानं मला उत्तर दिलं. व्यासांचं वेगळेपण त्यांच्या धडपडीत आहे. हा अनुपम सोहळा मी अनुभवतीये. कोणाचीही महत्कृपा झाली माझ्यावर. अरे वा, हे बरं आहे. आपणच कामना करायची एखाद्या गोष्टीची आणि कोणी हे कार्य केलं म्हणून पूर्णपणे विस्मृतीत घालवायचं, यालाच कलियुग म्हणतात बरं. काळाचा घनगंभीर आवाज माझ्या सभोवती घुमला आणि मी भानावर आले. खरंच की मला हे सगळं दिसावं ही योजना प्रत्यक्ष काळानं केली होती आणि त्याच्याचबरोबर तर मी होते, अर्धवट ओळखीच्या वाटणाऱ्या प्रत्यक्ष अनोळखी असलेल्या विश्वात. क्षमा असावी महात्मन, मी खेदानं म्हटलं. मी इतकी रमले या प्रसंगात की विस्मरण झालं वास्तवाचं.
पण मला नाही रमता येत कुठे. सतत पुढे जात राहावं लागतं. किंबहुना पुढे सरकत राहणं हेच माझं अस्तित्व आहे. कुठेही रेंगाळण्याची वा कसल्याही बंधनात अडकून पडण्याची मी अनुमती देतच नाही. व्यासालाही स्वतःच्या कौतुकाची फुलं वेचीत नैमिषारण्यात रेंगाळता आलं नाही. त्वरित पुढे मार्गक्रमणा करावी लागली. कुठं गेले त्यानंतर ते? छान, तुला पुन्हा विस्मरण झालं. आपण त्याच्या विवाहासंबंधी चर्चा करीत होतो. काळानं आठवण करून दिली. मी मनोमन ओशाळले. खरंच व्यासांच्या सन्मान सोहळ्यात इतके रमले की नारद मुनींचं आणि त्यांचं संभाषण पूर्णपणे विसरले होते. माझ्या मनातला भाव ओळखून काळ पुढे म्हणाला, व्यासपद प्राप्त होणं ही तुझ्यासाठी इतकी अपूर्वाईची आणि अलौकिक गोष्ट होती की तू रमलीस त्यात. पण मी व्यासांचा विवाह कथा जाणून घेण्यासाठी त्यांच्या मागे निघाले होते. नैमिषारण्यात पोहोचले. एक अत्यंत हृदय सोहळा मी अनुभवला. आता पुन्हा त्यांच्या मागे उत्तराखंडात आले. मनात काही दिवसापूर्वी उद्भवलेला विवाहाचा विचार अजून कायम असेल का? नारद मुनी त्यांना म्हणाले होते, अप्सरेशी विवाह कर. कोण असेल ही अप्सरा? कुठे भेटेल त्यांना? नियतीच्या मनात जे घडवायचं असतं ते ती निश्चितपणे घडवून आणतेच. काळानं आपल्या कथानकाचं सूत्र पुढे नेलं. द्वैपायनाच्या मनातला विचार त्याच्या ऐहिक सुखासाठी नव्हता. जगाच्या कल्याणार्थ पुत्र हवा होता आणि त्याचा पुत्र शुकाचार्य हा तसाच होता हे तुला ठाऊक आहेच. होय, शुकमुनींनी सर्वसामान्य समाजात भागवत पुराणाचा प्रसार करून समाजाला, विशेषतः स्त्रीवर्गाला कायमचं उपकृत केलं. पण मला अत्यंत खेदानं हे सत्य स्वीकारावं लागतंय आमच्या दुर्दैवानं की त्या अमृततुल्य वाणीचा आज काही लोकांनी बाजार मांडून फक्त स्वार्थ साधलाय. मी म्हटलं, मला काय, कोणत्याही सहृदय व्यक्तीला सांप्रत सर्वदूर उघडलेले भागवत सप्ताहाची दुकानं पाहून असेच क्लेश होत असतील. मानव आहे तो, त्यातही कलियुगातला, भौतिक सुखांना चटावलेला. तो ज्या मार्गानं मिळेल त्या मार्गानं सुख फक्त ओरबाडत असतो. आपणाला त्याचं अतीव दुःख होतं, पण मी काहीच करू शकत नाही. त्रयस्थपणे घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे साक्षीभावानं नुसतं पाहणं हेच माझं प्राक्तन आहे. माझं वाक्य पूर्ण होऊ देताच काळानं म्हटलं, प्रत्यक्ष काळानं प्राक्तनाच्या गोष्टी करणं म्हणजे. मी बोलता बोलता वाक्य अर्धवट सोडून उत्तराची अपेक्षा केली. परत मी तुझ्या जगात वावरतोय, मानवी मनात वास करतोय, त्यामुळे मानवी नियम आणि अनुषंगानं येणारी सुखदुःखही भोगतोय. कोणी नसताना उत्तर मिळतंच. मग निसत का नाही आपणाला? तू मनोमन बघतीयस. आपण व्यासांच्या मागे जाऊया, त्यांना म्हटलं आणि मी बघितलं.
अप्सरा. मी म्हटलं, त्यांनी अप्सरेशी विवाह करावा असं नारद मुनी म्हणाले आणि ती योग्य वेळी भेटेल हेही भाकीत केलं होतं आणि तसंच घडलं. उत्तरेकडे जाताना गंगेच्या तीरावर एके ठिकाणी महर्षी वसिष्ठ माता अरुंधती देवींची तपस्यास्थली आहे. त्या पवित्र स्थानावर विसावण्याचा विचारानं द्वैपायनानं काही दिवस थांबण्याचा निर्णय घेतला. त्याच कालावधीत घृताची नामक अप्सरा नारदांच्या सांगण्यावरून तिथे आली. द्वैपायनानं नारद मुनींची आज्ञा शिरसावंद्य मानून त्या अप्सरेशी मनोमन विवाह केला. तिथे काही दिवसांपुरता गृहस्थाश्रम स्वीकारला. अप्सरेला अपत्यसंभवाची चाहूल लागताच दोघांच्याही संमतीनं ती देवलोकी निघून गेली. तिला पुत्र झाल्यावर त्याच स्थानी आणून देण्याचं वचन देऊन अप्सरा कोणत्याही मानवी भावनेत स्वतःला बद्ध करून घेत नाही. त्यामुळे प्रेम, वात्सल्य, स्वामित्व या भावनांचा उपसर्ग त्यांना नाही. तिला झालेला पुत्र काही दिवसातच तिनं तिच्या पित्याकडे त्याच्या पित्याकडे आणून दिला. आता तो पुत्र द्वैपायनांच्या समवेत असतो. घृताची हे नाव मी यापूर्वी संदर्भात जाणते. भरद्वाज ऋषींच्या पुत्रप्राप्तीच्या कामनेला ह्या अप्सरेनंच प्रतिसाद दिला होता. द्रोणाचार्यांची माता हीच अप्सरा होती. मी म्हटलं, होय, व्यासाला ते ज्ञात होतं. द्रोणाशी तो पुत्रवत आचरण करत होता, परंतु ही घटना शुकाच्या जन्मानंतरची आहे. त्यावेळी कोणत्याही अप्सरेला जरी ती मानवाशी व्यवहार करीत असली तरी तिच्या कर्तृत्वाला, रूपाला त्या काळाचे मानवी नियम लागू होत नव्हते. आजच्या काळासारखे तर नाहीच. ते निकष लावून तू मूल्यांकन करू नकोस. मी विचार करीत होते, खरंच ही कसोटी सर्वकालीन नसते. माझ्या डोळ्यांना आता धारा लागणार होत्या. माझ्याही नकळत मघा आनंदाच्या होत्या, आता कशाच्या आहेत? कशाचं वाईट वाटतंय? ही तर बद्रिकाश्रमातली गुहा परिचित झाली आहे. आसपासचं शांत वातावरण, त्या वातावरणाला विसंगत असा सरस्वती नदीच्या खळाळत्या पा प्रवाहाचा प्रपातासारखा येणारा ध्वनी, त्या ध्वनीची इतकी सवय झाली आहे की सगळ्यांना त्याच्या सोबतीनं अध्ययन, अध्यापन आणि चिंतन मनन निर्विघ्नपणे सुरू असतं. व्यासांच्या गुहेत आज प्रातःकालापासून पठणाचे ध्वनी घुमत होते. गुहेच्या भित्तीलगत स्वतः व्यास स्थानापन्न होते. त्यांच्या पुढ्यात नेहमीप्रमाणे शिष्य अर्धवृत्ताकार बसले होते. आज त्यांच्या शिष्यांमध्ये एक अष्टवर्षीय बटू विशेष आकर्षणाचा विषय होता. स्वच्छ स्पष्ट उच्चारात वेदपठण करत होता. उर्वरित सर्व शिष्य स्वतःचं अध्ययन विसरून त्याच्या पठणात तल्लीन होऊन मंत्रमुग्ध झाल्यासारखे काष्ठवत बसले होते. काही वेळातच त्याचं पठण संपलं आणि साधुवाद निनादला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.